मित्रांनो, आज बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांचं भव्य दिवस मैदान पार पडलं आणि या मैदानातील फायनलचा फेरा आत्ताच पळून आलेला आहे आणि फायनलचा निकालसुद्धा पुकारलेला आहे. तर या फायनलच्या फेऱ्यामध्ये एक नंबरचा मानकरी कोण झाला? तसेच महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल नाना बोधकर, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी तेजा, तेजा किती नंबरचा मानकरी झाला हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, आजच्या या मैदानात गाराडेकरांचा लारा लारा देखील बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर मैदानात दिसला आणि गोलालाच मानकरी झाला आहे. तर लारा आजच्या या मैदानामध्ये 5 नंबरचा मानकरी झाला आहे. तरी लाराला मनापासून अभिनंदन अभिनंदन आणि शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, एक नंबरचा मानकरी कोण झाला? तर मित्रांनो, या मैदानामध्ये लारा लारा 5 नंबरचा मानकरी झाला आहे. या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी लक्ष लक्षाची जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळाली, ती म्हणजे बावधनकरांचा लक्ष आणि पुसेगावकरांचा लक्ष ही जोडी झाली एक नंबरचा मानकरी. तर आता पाहूया तेजा नक्की किती नंबरचा मानकरी झाला. मित्रांनो, तेजा आणि सोनी बावीस गाडी चांगलीच पाहिली, पण सुट्टीला कुठेतरी गडबड झाली आणि त्यामुळेच ही गाडी सुट्टीला गडबड झाल्यामुळे 7 नंबरला उतरली. म्हणजेच तेजा आणि सोन्या बावीस यांचे 7 नंबरचे मानकर झाले. असं मित्रांनो, गोलात राहिले ते महत्त्वाचं. बरेच दिवस विठ्ठल नानांच्या दावणीला गोलाला भेटत नव्हता, आज अखेर गोलाला भेटला. तरी विठ्ठल नाना आणि त्याचबरोबर तेजा आणि सोन्या बाबासाकर यांचे मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज तेजा आणि सोन्याची गाडी कशी पळाली? कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. फायनलला गोलालात राहिलेल्या सर्वच नंदींचे मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा.